नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. ब्रेकिंग न्यूज, भीमा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. भीमा खोऱ्यातील सर्वात मोठे धरण असणाऱ्या उजनी धरणात उपयुक्त पाणीसाठा त्रेसष्ट पॉईंट तीस टक्के झाला. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडत असल्याने दौंड येथील विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. उजनीत दौंड येथून सत्तर हजार क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू असून या विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असल्याने धरणातील उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये लवकरच मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. परिणामी खबरदारीचा उपाय म्हणून भीमा नदीमध्ये पूर नियंत्रणासाठी आज शुक्रवार वीस जून रोजी दुपारी तीन वाजता विद्युतगृहातून एक हजार सहाशे क्युसेक व उजनी धरणाच्या सांडव्यावरून सायंकाळी पाच वाजता दहा हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीतील एकूण विसर्ग अकरा हजार सहाशे क्युसेक्स भीमा नदीमध्ये राहणार आहे. पावसाच्या प्रमाणानुसार व धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवकनुसार विसर्ग कमी जास्त होण्याची शक्यता असल्याने भीमा नदी काठावरील गावांना व नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.